हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BHMS private second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो पाहणार आहोत. कट ऑफ कसा पाहणार आहोत? मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. कोणत्या ऑल इंडिया रँकला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे त्या विद्यार्थ्याला BHMSसाठी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? BMSसाठी साधारणतः 2 ते 5 नवीन कॉलेज येऊ शकतात, ते देखील कधी ॲड होतील, कधी येतील, त्यांच्या सीट्स किती आहेत, हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आणि काही नोट्स आहेत, मी तुम्हाला त्या शेवटी क्लिअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कट ऑफ कसा राहील आणि कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांना वेट करायचा आहे. खास कर ज्या विद्यार्थ्यांना 200 किंवा 250 किंवा 280 असा स्कोर आहे, त्या विद्यार्थ्यांनी BHMSची सीट घ्यायची का, त्यांचे चान्सेस आहेत का BMSसाठी, हे सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BHMS private second राऊंडचा कट ऑफ आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यानंतर BHMS प्रायव्हेटचे नवीन कॉलेजचे अपडेट देखील मी तुम्हाला सांगेल. एक साधारणतः 61 ते 65 कॉलेजेस आहेत, पण कॉलेज कमी ॲड झालेले आहेत, त्याचे काय अपडेट आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. 200च्या खालच्या विद्यार्थ्यांनी BMSचा विचार करायचा का नाही हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पाहू. यानंतर 200 प्लस ते 280च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी BMSसाठी थांबायचे का नाही हे आपण थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा BHMS private second राऊंडचा cut off all India rank आणि स्कोअर वाईज आणि कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. मेल आणि फिमेलचा कॉलेज कोणता अलॉट झालेला आहे विद्यार्थ्याला ते देखील आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, पहिल्यांदा पहा, या ठिकाणी मुलांचा कट ऑफ आहे, या ठिकाणी मुलींचा कट ऑफ आहे. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, ओपनसाठी 7,00,532 या ऑल इंडिया रँकवरती BHMSची सीट गेलेली आहे सेकंड राऊंडसाठी आणि 224 त्या विद्यार्थ्याला मार्क होते आणि कॉलेज भेटलेलं आहे वाशिमचं, 4262 कॉलेजचा कोड आहे. ओके, या सिनारोमध्ये मुलींचा 6,79,158 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेला आहे सेकंड राऊंडला आणि 229 त्या मुलीचा स्कोर होता. सेम कॉलेज वाशिमचंच कॉलेज भेटलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, SC category 7,06,624 या कॅटेगरीच्या या ऑल इंडिया रँकला मुलाला सीट भेटलेली आहे. 222 त्या विद्यार्थ्याचा स्कोर आहे आणि वाशिमचंच कॉलेज SCच्या मुलाला देखील अलॉट झालेला आहे. ओके, मुलीची ऑल इंडिया रँक साधारणतः 7,03,010 एवढी आलेली आहे सेकंड राऊंडसाठी आणि 223 मार्कावरती SCच्या मुलीला सीट अलॉट झालेली आहे BHMSसाठी आणि वाशिमचंच कॉलेज भेटलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर ST category पहा, 9,38,226 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. 172 त्या विद्यार्थ्याला मार्क आहेत आणि सेम वाशिमचंच कॉलेज या ठिकाणी अलॉट झालेलं आहे. या ठिकाणी मुलींचं पहा, 9,13,761 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे STच्या मुलींसाठी. 176 या स्कोरला BHMSचं कॉलेज त्यांना अलॉट झालेलं आहे. तर वाशिमचंच कॉलेज या ठिकाणी अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर VJ category 7,02,584 या ऑल इंडिया रँकवरती मुलाला सीट अलॉट झालेली आहे. 223 त्या मुलाचा स्कोर आलेला आहे. तर या ठिकाणी देखील वाशिमचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर VJच्या मुलींचं पहा, 7,01,857 या ऑल इंडिया रँकवरती सीट अलॉट झालेली आहे. 223 त्या मुलीचा स्कोर आहे आणि वाशिमचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे. आलं लक्षात. यानंतर पुढची कॅटेगरी आहे NT1, 7,18,332 या ऑल इंडिया रँकवरती मुलाला कॉलेज भेटलेलं आहे. 219 त्या विद्यार्थ्याचा स्कोर आहे. तर या ठिकाणी 4167 जे की BHMSचं होमिओपॅथीचं कॉलेज आहे सोलापूरचं. आलं लक्षात. यानंतर 7,74,170 या मुलीला अलॉट झालेली ऑल इंडिया रँक आहे. 213 मार्कावरती त्या मुलीला कॉलेज भेटलेलं आहे आणि ते कॉलेज आहे लातूरचं NT1 साठी. आलं लक्षात. यानंतर NT2चं पहा, 7,06,430 या ऑल इंडिया रँकवरती सीट अलॉट झालेली आहे मुलांसाठी. 222 या स्कोअरवरती त्या मुलाला कॉलेज भेटलेलं आहे. 4262 वाशिमचा कोड आहे आणि या विद्यार्थ्याला देखील BHMSचं वाशिमचं कॉलेज भेटलेलं आहे. मुलीचा कट ऑफ साधारणतः 224 एवढा गेलेला आहे. ऑल इंडिया रँक वगैरे मी तुम्हाला PDF मध्ये शेअर करेलच. ओके, यानंतर पुढचं पहा NT3 7,02,886 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. 223 या मार्काला कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि ते देखील कॉलेज आहे वाशिमचं. आलं लक्षात. यानंतर मुलीसाठी पहा 6,95,536 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. तर 225 स्कोअरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. 4226 कॉलेजचा कोड आहे आणि या ठिकाणी चंद्रपूरचं कॉलेज भेटलेलं आहे NT3च्या मुलीसाठी. आलं लक्षात. यानंतर OBC पहा, 7,10,996 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे. 221 त्या मुलाचा स्कोर आलेला आहे. तर या ठिकाणी तेच वाशिमचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, OBCच्या मुलीचं पहा, 7,06,233 या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. 222 हा स्कोर आलेला आहे. तर या ठिकाणी देखील वाशिमचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे. तर सगळ्यात शेवटचं पहा गाईज, SEBC 7,41,967 या ऑल इंडिया रँकवरती मुलांना कॉलेज अलॉट झालेलं आहे. 214 या स्कोरवरती कॉलेज भेटलेलं आहे. तर वाशिमचंच कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, मुलीचं पहा 7,40,032 SEBCच्या मुलीला कॉलेज अलॉट झालेलं आहे या ऑल इंडिया रँकवरती. 214 या स्कोरवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि वाशिमचंच कॉलेज या ठिकाणी भेटलेलं आहे. लक्षात. आता आपण काय पाहिलेलं आहे, BHMS private second राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज आपण तो पाहिलेला आहे. यामध्ये मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ पाहिलेला आहे, ऑल इंडिया रँक आणि कोणत्या स्कोअरला कॉलेज भेटलेलं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात. आता काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिली नोट पहा, BHMSच्या रिमेनिंग जे कॉलेजेस आहेत, एक साधारणतः BHMSचे 12 ते 15 रिमेनिंग कॉलेजेस आहेत, ते लवकरच तिसऱ्या राऊंडला ॲड होऊ शकतात. तिसऱ्या राऊंडला ॲड होऊ शकतात. जर ॲड झाले तर कट ऑफ हा खाली येऊ शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, 200च्या खाली ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना BHMSचे चान्सेस आहेत का? काहीच ST category सोडलं तर बाकीच्या कॅटेगरीचे चान्सेस नाही आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना BHMS पाहिजे असेल आणि त्यांचा स्कोर 170 180 असेल तर त्यांनी टाकून द्या. लकीली तो तुम्हाला 85% भेटलं तर घ्या, नाहीतर मग तुमचे चान्सेस तर स्ट्रे वॅकन्सीमध्येच आहेत. जर सीट्स रिमेनिंग राहिल्या तर जे काय असेल सर्व सीट्स रिमेनिंगवरतीच राहणार. आलं लक्षात? यानंतर BMS प्रायव्हेटचे कॉलेज एक साधारणतः 5 ते 7 ॲड होणार आहेत गाईज. तिसऱ्या राऊंडला पण येऊ शकतात, नाहीतर स्ट्रे वॅकन्सीला पण येऊ शकतात. जर स्ट्रे वॅकन्सीमध्ये आले तर कट ऑफ जास्तच खाली येईल, तर तिसऱ्या राऊंडमध्ये आले तर ॲव्हरेजमध्ये कट ऑफ राहील. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, 180 ते 280च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना जर BMS करायचं आहे तर त्यांना सिच्युएशनवरती डिपेंडिंग राहावं लागेल की काय करायचं आहे त्यांना. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? कारण की जर तुम्ही BHMSची सीट घेतली आता तिसऱ्या राऊंडला तर तुम्ही पुढच्या राऊंडला एलिजिबल राहणार नाहीत, मग BMSचं तुमचं कॉम्पिटिशन संपलं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्याला अजूनपर्यंत कॉलेज भेटलं नाही अशा विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडला देखील कॉलेज मिळू नये. मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्लिअर करेल, ज्यावेळेस आपला तिसऱ्या राऊंडचा शेड्यूल येईल त्यावेळेस सांगेल मी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे का नाही. आलं लक्षात? समजलं? यानंतर शेवटचं आहे BMS BHMS BUMSचे नवीन रजिस्ट्रेशन लवकरच स्टार्ट होतील. 28 तारखेपर्यंत MBBS BA BDSसाठी तिसऱ्या राऊंडचे ॲडमिशनची डेट्स आहे शेवटची. तर यानंतर पहिल्यांदा आपले रजिस्ट्रेशन सुरू होणार, यानंतर चॉईस फिलिंग सुरू होणार. म्हणजे एक साधारणतः नोव्हेंबरचा फर्स्ट वीक समजा गाईज. आलं लक्षात? समजा तुम्हाला यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल BHMSबद्दल, BDSबद्दल, कोणत्याही स्कोअरबद्दल, तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. आणि काही कमेंटमध्ये तुम्हाला विचारायचं असेल तर मी तुमची ऑल इंडिया रँक, तुमचा स्कोअर वगैरे सर्व टाका, तुम्हाला काय करायचं ते टाका, ते तर मी तुम्हाला कमेंटमध्येच आन्सर करेल की तुम्हाला भेटेल का नाही, तुमचे चान्सेस आहेत का नाही. पर्टिक्युलरली एक विचारा तुम्हाला भेटू शकते का नाही हे मी तुम्हाला सांगेल ऑल इंडिया रँक पाहून. आलं लक्षात? समजा तुम्हाला यामध्ये जर काही विचारायचं असेल तर मला कॉल करा. Bye guys.